समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील युवा सामाजिक कार्यकर्ते रणजित शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त इतर खर्चाला फाटा देत नुकतेच वयाच्या एकावन्नाव्या वर्षी कालवश झालेले भिलवडी येथील काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते संग्रामदादा पाटील यांच्या स्मृती चिरंतर जतन करण्यासाठी दादांच्या आयुर्माना एवढे म्हणजेच एक्कावन्न वृक्षांचे वृक्षारोपण करण्याचा संकल्प भिलवडी येथील मधली गल्ली ग्रुपने केला आहे. त्याची सुरुवात बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रणजित शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भिलवडी येथील शेतकऱ्यांच्या बांधावरती वृक्षारोपण करून करण्यात आली. यावेळी प्राध्यापक अभिजित शिंदे, सचिन हजारे, गणेश गायकवाड, धन्यकुमार कोरे, संदीप कोरे, रणजित शिंदे यांनी सुरू केलेल्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र स्वागत केले जात आहे. या वृक्षारोपण उपक्रमास मधली गल्ली ग्रुपचे सर्व सदस्य, पदाधिकारी व सायकॉन ग्रुपचे अमित जामदार यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री रणजित शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मधली गल्लीमध्ये सर्व सदस्यांनी असे ठरवलेले आहे की संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येणाऱ्या वर्षात एकावन्न वृक्षांचे वृक्षारोपण करून त्यांच्या स्मृतीस उजाळा देण्याचे ठरवलेले आहे. त्यानुसार आज प्रथम वृक्षारोपण श्री सचिन हजारे यांच्या शेतामध्ये केलेले आहे. येणाऱ्या वर्षामध्ये वेगवेगळ्या शेतकरी बांधवांच्या बांधावर एक्कावन्न वृक्ष रोपण करून ते जगवण्याचा संकल्प मधली गल्लीमध्ये सर्व सदस्यांनी केलेला आहे. यामागचा उद्देश असा आहे की त्या वृक्षांमधून आप संग्रामदादा पाटील यांच्या यांच्या आठवणी सर्व ग्रामस्थांच्या मनात कायमस्वरूपी राहतील.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.